हॅलो फ्रेंड्स, मी Pratiksha Mohite, Pratiksha Pramod Vlogs या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी गाडी Wash करण्यासाठी बाहेर चालले आणि गाडी Wash करून मला जरा मेडिकलला पण जायचं टॅबलेट घेण्यासाठी. तर चला बघूया पुढे काय काय होतं. तर तुम्ही बघू शकता आता आपल्या गाडीला नंबर आलेला आहे Wash करण्यासाठी. आणि आता आपण इथे गाडी Wash करायला लावून जरा फळे वगैरे घ्यायचेत, आपण तिकडे जाणार आहे. तर चला. तर तुम्ही बघू शकता आम्ही फळं घेण्यासाठी इथे आलो आणि इथे बघा तुम्हाला सगळे आंबेच आंबे दिसत असतील, कारण की आता आंब्याचा सीझन आहे. तर म्हटलं चला आपण पण आंबेच घ्यावेत. मग मी आंबे आणि मोसंबी घेतली. तर तुम्ही इथे बघू शकता मी आंबे आणि मोसंबी घेतलेले. आणि आता म्हटलं चला आपली गाडी Wash झाली का ते पाहूया. तिथे गेल्यावरती पाहिलं तर गाडी Wash तर झालेली, पण ते पुसायचं वगैरे राहिलेलं, मग ते दादा पुसत होते. तोपर्यंत आम्हाला तिथेच थांबावं लागलं. तेवढ्यात माझं लक्ष वरती असलेल्या जांभळाकडे गेलं. तिथेच आम्ही जिथे थांबलेलो गाडी वॉशसाठी तिथेच आंब्याचं आणि जांभळाचं झाड जवळच होतं. तुम्ही बघू शकता किती जांभळे लागलेत इथे. पण आम्ही प्रयत्न करत होतो. मी म्हटलं सरांना चला आपण पण जांभळे काढूया, पण खालून काही ते हाताला येत नव्हते. तर मी तरी सरांना म्हटलं ट्राय करा जांभळे काढायचं, तर ते बघत होते आणि ते वरती बघायला गेले, ते हलवत होते, तेच तेव्हाच त्यांच्या डोळ्यात काहीतरी गेलं. तर आपल्याला जांभळे तर काही भेटलीच नाहीत, पण तोपर्यंत आपली गाडी Wash आणि क्लीन करून पण झाली होती. तर आता म्हटलं चला घरी जाऊया. तर आपण घरी येताना खूपच ऊन होतं, त्यामुळे गरम होत होतं. तर म्हटलं चला ऊसाचा रस घेऊन जाऊया. मग आम्ही इथेच गाडी थांबवली आणि ऊसाचा रस घेण्यासाठी गेलो. आम्ही दोघे तर तिथेच ऊसाचा रस पिलो, पण मम्मीसाठी घरी आणला ऊसाचा रस. तिथून जवळच होता त्यामुळे घरी घेऊन आलो. आणि तिथून पुढे गेल्यावरती मला मेडिकलमध्ये पण टॅबलेट घ्यायच्या होत्या. मग मी गाडीतच थांबले.
आणि हे गेले टॅबलेट विचारायला, पण जी टॅबलेट मला हवी होती ती टॅबलेट काही मला भेटली नाही, म्हणजे त्या कंपनीची नव्हती म्हणून आम्ही नाही घेतली. तर चला म्हटलं घरी जाऊया. तर आम्ही निघालो आता घरी यायला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.